नमस्कार S T C family, मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? आवडत असेल तर नक्की लाईक करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. या लव्ह स्टोरीने चार लाखांपेक्षा अधिक व्ह्यूज पूर्ण केले आहेत. तुमचं या चॅनलवरचं प्रेम असंच वाढत जाऊ द्या. कमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे चॅनल आणखी तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. सादर करत आहे मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा सत्याहत्तरावा भाग. मीत आणि मायाचं जंगी स्वागत. मीत, तुम्ही दोघं जेव्हा लग्न करून घरी आलात त्यावेळेला आम्ही कुणीही तुमचं योग्य स्वागत करू शकलो नाही. मी तर घरी देखील नव्हतो, हॉस्पिटलमध्ये होतो. त्या दिवशी परिस्थिती वेगळी होती आणि तुमचं स्वागत करता आलं नाही याचं मनात खूप ओझं राहिलं होतं. आजोबा हसत हळुवारपणे बोलायला लागले. मीत, माया, आजोबा आणि भूमिका लिव्हिंग रूममध्ये आले. मीत आणि माया एका सोफ्यावर बसले. भूमिका दुसऱ्या सोफ्यावर बसली. माझ्या मनात नेहमीच हे राहिलं होतं की तुम्हा दोघांच्या आयुष्यातील हा क्षण, ज्याची मी कितीतरी आतुरतेने वाट पाहत होतो, तो नीट साजरा करू शकलो नाही. आता जेव्हा तुम्ही सिंगापूरवरून परत आलात तर तुमच्या सिंगापूरच्या फोटोजकडे पाहून असं वाटलं की तुमचं नातं अजून घट्ट झालंय आणि मला वाटलं की हीच योग्य वेळ आहे तुम्हा दोघांचं स्वागत भव्य पद्धतीने करण्याची. आजोबा बोलत होते. मायाने त्यांना जे फोटोज पाठवले होते आणि मार्क अंकलसोबत बोलून जे आजोबांना कळलं होतं त्यावरून त्यांना समजलं होतं की त्या दोघांची सिंगापूर ट्रिप यशस्वी झाली आहे. मीत आणि मायाच्या चेहऱ्यावर एक हळवं हसू आलं. त्यांना आता कळून चुकलं होतं की हे स्वागत फक्त प्रवासावरून परत येण्याचं नव्हतं, तर ते त्यांचं लग्न, त्यांचं एकत्र येणं आणि त्यांच्यामधल्या नवीन नात्याला साजरं करण्याचं एक निमित्त होतं. दादू, तुम्ही हे जे केलंय त्याचं काही मोजमापच नाही. तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वादच आम्हाला पुरेसा आहे, मीत हळुवारपणे म्हणाला. हो दादू, हे स्वागत खूपच खास आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला. तुम्ही आम्हाला जे प्रेम दिलंय त्यासाठी आम्ही आयुष्यभर आभारी राहू, माया बोलली. आजोबांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं.
तुम्ही दोघं एकत्र असाल तर माझ्यासाठी हाच सर्वात मोठा आनंद आहे. हे स्वागत तुमचं नातं साजरं करण्यासाठी होतं आणि मला खात्री आहे की तुमचं नातं अधिकाधिक घट्ट होईल. आजोबांनी त्यांच्याकडे पाहून अभिमानाने उत्तर दिलं. त्यांच्या चेहऱ्यावर नकळत स्मित हास्य आलं. त्या क्षणी घरातील सगळ्यांना मीत आणि माया दोघंही खूप खास आणि प्रिय वाटत होते. आजोबांसोबतचं सगळ्यांच्याच या अनपेक्षित प्रेमाने त्यांचं मन भरून आलं होतं. त्यांनी दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या नात्याचा हा नवीन टप्पा आता अधिकच सुंदर वाटू लागला होता. एक स्टाफ त्या दोघांच्या बॅग्स घेऊन लिव्हिंग रूममध्ये आला. रोझीने त्या बॅग्स त्यांच्या बेडरूममध्ये ठेवायची सूचना केली. एक मिनिट, ही बॅग सध्यासाठी इथेच ठेवा, बाकीच्या बॅग्स तुम्ही घेऊन जाऊ शकता. माया सोफ्यावरून उठत त्या बॅगकडे जात म्हणाली. त्या बॅगमध्ये सिंगापूरवरून सगळ्यांसाठी आणलेल्या गोष्टी होत्या. त्या गोष्टी कधी एकदा सगळ्यांना देते असं मायाला झालं होतं. आम्ही तुमच्यासाठी सिंगापूरहून काहीतरी खास आणलं आहे, माया हसत म्हणाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्सुकता दिसली. तिने ती बॅग उघडली आणि भूमिका, रोझी यांना त्यांच्यासाठी आणलेल्या गोष्टी दिल्या. परीसाठी आणलेलं गिफ्ट देखील तिला बोलावून दिलं आणि बाकी स्टाफसाठी त्यांनी जी मिठाई आणली होती ती परीकडे सुपूर्द केली. आजोबांसाठी आणलेली शाल आणि काठी दोघांनी मिळून आजोबांना दिली. दादू, ही शाल. मीतने ती शाल आजोबांच्या खांद्यावर ठेवली आणि दोघेही आजोबांच्या चेहऱ्यावर दिसणारं कौतुक पाहत होते. त्यांना त्या शालीचा स्पर्शही अगदी जिव्हाळ्याचा वाटला. ही शाल केवळ ऊब देणारी नव्हती, तर तिच्यावर सिंगापूरचं सांस्कृतिक नक्षीकाम केलं होतं, ज्यामुळे आजोबांसाठी ती एक अनमोल भेटवस्तू ठरली होती. तुमचं आम्हा सगळ्यांवर असलेलं प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच आमच्यासाठी आधाराचं काम करतं आणि आता ही काठी तुम्हाला आधार देईल, माया आजोबांच्या हातात काठी सोपवत म्हणाली.
सध्या तुम्ही जरी व्हीलचेअरवर असाल तरी ही काठी नक्कीच तुम्हाला या व्हीलचेअरवरून उठून चालण्याची प्रेरणा देईल, ती पुढे बोलली. आजोबांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले. त्यांचा आनंद शब्दात मावणारा नव्हता. त्यांनी काठी आणि शालीकडे आणखी एकदा पाहिलं. त्यांना या भेटवस्तूंचं महत्त्व समजलं होतं. ही केवळ वस्तू नव्हती, तर मीत आणि मायाचं त्यांच्यावरील प्रेम, आदर आणि काळजी याचं प्रतीक होतं. तुम्ही दोघांनी इतकं विचारपूर्वक हे गिफ्ट निवडलंय, यामुळे माझं मन भरून आलं आहे. खूप खूप आभार आणि देव तुमचं नातं असंच घट्ट ठेव, असं म्हणत त्यांनी दोघांना आशीर्वाद दिला. राजाध्यक्ष परिवारातील सदस्य कितीतरी वेळा अशा बिझनेस ट्रिपला गेले होते, पण कधी कुणी या प्रकारचे गिफ्ट्स आणले नव्हते. त्यामुळे सगळ्यांनी यासाठी मायावर कौतुकाचा वर्षाव केला. तुम्हाला डिनरसाठी काय आवडेल त्यानुसार शेफला काहीतरी स्पेशल बनवायला सांगेन मी, रोझी म्हणाली. तिच्या हातामध्ये मायानी दिलेलं गिफ्ट होतं. मी डिनर बनवेन, माया बोलली. मीतने मायाकडे आश्चर्याने पाहिलं. इतका प्रवास करून आणि थकून आलेली असून देखील सगळ्यांसाठी डिनर बनवण्यासाठी असलेला मायाचा उत्साह पाहून मीत थक्क झाला. ओ नो, मी तुम्हाला असं काहीही करू देणार नाही. तुम्ही दोघे आत्ताच ट्रिपवरून आला आहात, तर तुम्ही आराम करावं असं मला वाटतं. मी शेफला सांगेन, रोझी म्हणाली. तिच्या आवाजात असलेला हक्क आणि तिच्या मनात मायाबद्दल असलेली काळजी पाहून मीत आणि आजोबांना देखील छान वाटलं. बरोबर आहे रोझी, त्या दोघांना आधी आराम करायला पाठव. मीत आणि माया, तुम्ही बेडरूममध्ये जा, फ्रेश व्हा, थोडा आराम करा. डिनर तयार झालं की आम्ही तुम्हाला बोलवू, आजोबा रोझीच्या प्रस्तावाला दुजोरा देत म्हणाले. रोझी आणि आजोबांना आज तरी ती मनवू शकणार नाही हे तिला जाणवलं आणि ते दोघे परत आल्यामुळे आणि त्यांनी सगळ्यांसाठी गिफ्ट्स आणल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद तिला घालवायचा नव्हता.
ठीक आहे. तिने मान हलवून त्यांच्या विनंतीकम आदेशाला दुजोरा दिला. आणि हो, तू आत्ता म्हणाली आहेस की काहीतरी स्पेशल बनवायला सांगणार आहेस, तर मग खरंच काहीतरी स्पेशल झालं पाहिजे, माया रोझीला हसत म्हणाली. नक्की, तुमचा हुकूम सर आखोपे, रोझी बोलली आणि किचनच्या दिशेने निघून गेली. खरं तर मीतला यावेळी ऑफिसला जायचं होतं. इतके दिवस झाले त्याचं ऑफिसच्या कामामध्ये तितकंसं लक्ष देखील नव्हतं. पण तो आता ऑफिसला जायला निघाला तर सगळेजण त्याच्यावर नाराज होतील असं त्याला वाटलं, म्हणून त्याने ऑफिसला जायचा विचार रद्द केला. परी आजोबांना घेऊन त्यांच्या रूमकडे गेली. तो तो बेडरूमकडे जायला निघाला. मायाला देखील त्याने त्याच्या पाठोपाठ येण्याचा इशारा केला. मीत लिव्हिंग रूममधून पायऱ्या चढून बेडरूमकडे जात होता. माया देखील त्याच्या पाठोपाठ जायला निघाली. तू माझ्या मावशीसारखी आहेस, तिला आवाज आला. भूमिका बोलत होती. मायाने मागे वळून पाहिलं. भूमिका मायाजवळ चालत येत होती. काय? मला समजलं नाही, मायाने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारलं. हो, तू खूप जास्ती माझ्या मावशीसारखी आहेस, मीतच्या आईसारखी, भूमिका पुढे म्हणाली. हो का? पण कुठल्या दृष्टीने? म्हणजे त्या कशा होत्या मला माहिती नाही, मायाने विचारलं. ती खूप चांगली व्यक्ती होती. ती ज्या काही गोष्टी करत असे त्यामध्ये तिचा वेगळा असा ठसा उमटवत असे. घरातल्या स्टाफला देखील ती त्यांच्या फॅमिलीसारखी वागणूक देत असत, जशी तू आज दिलीस. भूमिका मायाचा हात हातात घेत तिच्याकडे प्रेमपूर्वक नजरेने पाहत म्हणाली. भूमिकाला तिच्या मावशीबद्दल तिच्या आईने जितकं सांगितलं होतं आणि लहान असताना ती मीतच्या आईसोबत जितकं राहिली होती त्यावरून तिला मायामध्ये आणि मीतच्या आईमध्ये भरपूर काही साम्य दिसलं होतं. ती दिसायला आणि राहायला जितकी सुंदर होती तितकीच मनाने देखील खूप चांगली होती. तुझ्याकडे पाहून मला तिची आठवण येते, भूमिका पुढे बोलत होती. भूमिकाचे डोळे पाणावले.
भूमिकाबद्दल मीतने जे काही सांगितलं होतं त्यापेक्षा भूमिका अशी देखील व्यक्ती आहे हे मायाला आज समजत होती. अशी व्यक्ती जी इतका विचार करते, समोरच्याचं कौतुक करते आणि ती देखील इतकी हळवी आहे हे मायाला जाणवलं. मायाने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिला सांत्वन करण्यासाठी काही बोलणार इतक्यात भूमिका पुढे बोलू लागली. आणि जेव्हापासून मी या घरी परत आली आहे तेव्हापासून तू मला खूप चांगली वागणूक दिलीस. या कुटुंबाचाच एक भाग समजलंस. मला इतकं छान छान खाऊ घातलंस आणि माझी काळजी घेतलीस. तू माझ्यासाठी देखील सिंगापूरवरून गिफ्ट आणलं हे बघून मला खूप आनंद झाला. मला गिफ्ट खूप आवडलं. मला छान वाटलं की तू माझा देखील विचार केलास. मी हे गिफ्ट आयुष्यभर जपून ठेवेन. मला तुला thank you म्हणायचं आहे, भूमिका बोलली. भूमिकाच्या बोलण्याने मायाला देखील गहिवरून आलं. मला आनंद आहे की तुला हे गिफ्ट आवडलं. मी खूप विचार केला की तुला काय आवडेल, माया बोलू लागली. आणि मला ही गोष्ट दिसली. याकडे पाहून मला असं वाटलं की हेच तुझ्यासाठी परफेक्ट गिफ्ट आहे. मी लगेच हे गिफ्ट तुझ्यासाठी फायनल केलं, नेकलेसकडे पाहत माया पुढे म्हणाली. तिने भूमिकासाठी नेकलेस आणला होता, ज्यावर खूप सुंदर नक्षीकाम केलं होतं. घरातील प्रत्येकजण त्यांच्या गिफ्ट्सने आनंदित झाला होते, पण भूमिकाच्या भावनिक क्षणाने त्या दोघीही हळव्या झाल्या होत्या. तिने आणलेल्या थॉटफुल गिफ्ट्सनी सगळेजण मायावर खुश होते आणि त्यांचं मायासोबतचं नातंही अधिक मजबूत होत होतं. भूमिकासोबत काही वेळ गप्पा मारून माया बेडरूममध्ये गेली. मीत बेडवर काहीतरी विचार करत बसलेलं तिला दिसलं. सिंगापूरला जाण्याआधी तिने खरं तर ही बेडरूम सोडून जायचा निर्णय घेतला होता. तो एक दिवस होता आणि आजचा एक दिवस. तोच बेड, तीच बेडरूम, त्याच बेडरूममधल्या सगळ्या ओळखीच्या गोष्टी, पण ती जागा मायाला जणू काही अनोळखी वाटत होती. सगळं काही तेच होतं, पण बदललं होतं नातं त्या दोघांमधलं. या ठिकाणी पूर्वी ते एकमेकांसोबत अवघडल्यासारखे राहत होते, पण आता तिथं हळूहळू त्यांच्या नवीन नात्याचा प्रवास सुरू होणार होता. तिला बेडरूममध्ये आलेलं पाहून मीत बेडवरून उठला आणि बेडजवळच्या खुर्चीवर बसला.
त्याने लॅपटॉप उघडला आणि व्यस्त असल्याची ॲक्टिंग करू लागला. जणू काही तो खूप शांत आहे आणि सगळं काही खूप नॉर्मल आहे असा तो आब आणत होता. पण त्याचं मन मात्र पूर्णपणे मायाच्या विचारांनी भरलेलं होतं. फ्लाईटमध्ये त्याने तिला काय वाटतं ते सांगितलं होतं, पण आता तिचं उत्तर मिळण्याची त्याला उत्कंठा होती. तसं त्याने तिला वेळ दिला होता, पण त्याच्या हृदयात एक गोड ताण जाणवत होता. माया वॉशरूममध्ये गेली आणि फ्रेश झाली. कपाटाजवळ ठेवलेल्या बॅग्सकडे तिनं पाहिलं. बॅग्स उघडून तिने सामान लावायला सुरुवात केली. माया तिचं सामान कपाटात लावत होती, पण तिचं लक्ष पूर्णपणे मीतकडे होतं. त्याचं वागणं नेहमीसारखं नाही हे तिला जाणवत होतं. मीत खूप काही लपवायचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या कृतीमधून स्पष्ट दिसत होतं की तो अवघडला आहे. डोळ्याच्या कोपऱ्यातून तो मायाला पाहत होता. ती किती व्यवस्थित आणि मन लावून कपाट लावत आहे हे बघण्यात तो गुंग झाला. आपण मायाला वेळ दिला खरा, पण नेमकं ती कधीपर्यंत तिच्या मनातलं सांगेल? मीत स्वतःशीच म्हणाला. आणखी किती वेळ घेणार आहेस? हा प्रश्न तिला जाऊन विचारावा का असं त्याला हजार वेळा वाटलं, पण तो थांबला. फक्त काही तासांपूर्वीच तर त्याने तिला त्याच्या भावना सांगितल्या होत्या आणि इतकं उतावीळ होणं योग्य नाही असं त्याला वाटलं. तो तिच्या स्वातंत्र्याचा आदर करत होता आणि त्याला माहीत होतं की तिला तिचं मत देण्यासाठी अजून थोडा वेळ हवा असेल. त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित होतं, पण मनातल्या भावना त्या स्मितामध्ये स्पष्ट दिसत होत्या. कपाटामध्ये सामान लावताना मायाच्या हातातून एक ड्रेस खाली पडला. ती वाकून तो ड्रेस उचलायला लागली. मीत देखील त्याच्या खुर्चीवरून उठला आणि तो ड्रेस उचलून देण्यासाठी तिच्या जवळ जाण्यासाठी निघाला, पण अचानक थांबला आणि परत खुर्चीवर बसला. लॅपटॉप उघडून हा फक्त बसला आहे आणि याचं माझ्याकडेच लक्ष आहे हे मायाला जाणवलं आणि तिला हसू आलं.
मायाने मीतकडे पाहिलं. तो तिच्याकडे नकळत पाहत होता. मायाने त्याच्याकडे पाहिल्यावर त्याने लॅपटॉपमध्ये लक्ष देऊन पाहायला सुरुवात केली, पण त्याच्याकडे पाहून त्याच्या मनात चाललेलं विचारांचं युद्ध तिला स्पष्ट दिसत होतं. मायाला जाणवलं की त्यांच्या दोघांमधला अवघडलेपणा वाढत चालला आहे आणि याबद्दल बोलायचं तिने ठरवलं. बेडरूममध्ये आल्यापासून त्यांच्यातला संवाद पूर्णपणे थांबला होता. दोघंही शांत होते, पण त्यामधलं तणावाचं वलय त्यांच्या वागण्यात स्पष्ट होतं. मीत, तुला काही बोलायचं आहे का? मायाने विचारलं. तिला देखील काय बोलावं असं झालं होतं. बोलण्यासाठी काही शब्द सापडत नव्हते आणि खरं तर तिचं मन देखील त्याच्याच विचारांनी गुंतलेलं होतं. काही नाही, मीत म्हणाला. मीत अजूनही बोलण्यासाठी कचरत असलेलं तिला जाणवलं. मीत, मला वाटतं की आपण एकमेकांचे चांगले मित्र, नंतर रूममेट्स आणि आता कदाचित चांगले साथीदार आहोत. मला असं वाटतं की या सगळ्यामुळे आपल्यातलं नातं अधिक गहिरं झालं आहे. पण आपण आधी जसे होतो तसंच नॉर्मल राहूयात. तू तुझ्या भावना सांगितल्या ज्याबद्दल मला आदर आहे आणि मी त्याच्यावर विचार करून तुला माझं मत सांगेलच, पण आपल्यातला संवाद आणि वागणं नॉर्मल ठेवूयात, माया त्याच्या खुर्चीजवळ जात म्हणाली. मीतने शांतपणे तिचं ऐकलं. तो तिच्या शांत संयमी बोलण्यामुळे थोडा सावरला. तिचं बोलणं अगदी खरं होतं. त्यांच्या या नात्याने आता वेगळं वळण घेतलं असलं तरीही त्यांचं आधीचं नातं मित्राचं होतं आणि ते नातं त्यांना पुन्हा सहज बनवायचं होतं. ठीक आहे माया, मीत बोलला. आपण नॉर्मलच राहूया. मी पण तयार आहे हे सगळं व्यवस्थित पुढे घेऊन जायला, तो पुढे म्हणाला. दोघंही एकमेकांकडे पाहत शांत हसले. त्यांच्यातला गोडवा आणि मैत्रीची भावना परत आली होती. त्या बेडरूममधलं अवघड वातावरण आता नॉर्मल झालं होतं. त्यानंतर मीत स्टडी रूममध्ये गेला. माया बेडवर बसून त्या दोघांचे सिंगापूरचे फोटोज पाहत बसली. काही वेळाने परी तिला आणि मीतला डिनरसाठी बोलवायला आली.
सर्वजण डिनरसाठी डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसले. रोझीने आणि शेफने मिळून त्यांच्या प्लेट्स वाढल्या. प्रत्येक ताटात भरपूर व्हरायटीचे सुगंधित आणि अतिशय रुचकर पदार्थ होते. सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. काय रे, सिंगापूरमध्ये काय काय केलं? काही मजेदार गोष्टी सांगा आम्हाला, आजोबा मीत आणि मायाकडे पाहत म्हणाले. माया उत्सुकतेने सगळ्यांना तिथे त्यांनी काय काय केलं ते सांगू लागली. ती आता आणखी काय काय सांगेल याबद्दल मीतला धाकधूक होती. तिने अशा काही गोष्टी सांगू नये जेणेकरून आजोबा आणि बाकीचे सगळेजण त्याला चिडवायला सुरू करतील अशी तो प्रार्थना करत होता. इतक्यात मायाचा मोबाईल वाजला. तिने मोबाईलकडे पाहिलं आणि कॉल कट केला. तिने परत सिंगापूरच्या अनुभवांबद्दल सांगायला सुरुवात केली. तिचा मोबाईल परत एकदा वाजला. तिने त्याकडे पाहिलं आणि मोबाईल सायलेंटवर टाकला. काही अर्जंट असेल तर तू कॉल घेऊ शकतेस, आजोबा म्हणाले. काही अर्जंट नाहीये आजोबा, मी नंतर बोलेन, डिनर झाल्यानंतर, माया बोलली. त्यानंतर देखील तिला बरेच कॉल्स आले, पण तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. बॉस, तुम्हाला यावेळी डिस्टर्ब करण्यासाठी सॉरी, एक स्टाफ पळत डायनिंग टेबलकडे येत म्हणाला. सगळ्यांची नजर त्याच्याकडे वळली. काय झालं? काय पाहिजे तुला? मीतने विचारलं. काही नाही, कुणीतरी अनोळखी व्यक्ती बंगल्याच्या गेटवर अर्धा तासापासून गोंधळ घालत आहे, तो म्हणाला. आम्ही कितीही नाही म्हणलं तरी ऐकत नाहीये, तो पुढे बोलला. हे ऐकून मात्र मायाच्या पायाखालची जमीन सरकली. ज्या गोष्टीची तिला भीती होती तेच झालं की काय असं तिला वाटलं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.